जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, हिंदू धर्माचे मारेकरी कोण असा जर प्रश्न विचारला तर आपण थोडंसं विचार करायला हवा. दैनिक सकाळमध्ये प्रतापराव पवारांनी एका लेखात लिहिलं होतं, समुद्र समुद्रोल्लंघन म्हणजे समुद्र पार करणे हे धर्माविरुद्ध आहे असं वैदिक सनातनी ब्राह्मणांनी फतवा काढला होता. त्यावेळेस समुद्रावर जे मच्छीमारी हे उपजीविकेचं साधन असणाऱ्या कुटुंबांनी आपल्या काही जणांना मुस्लिम धर्म स्वीकारायला लावला आणि त्यातून आपला मच्छीमारी व्यवसाय कायम ठेवला. दुसरी गोष्ट, शेतकरी हे शूद्र आहेत. हे सनातनी वैदिक धर्माप्रमाणे त्यांना संपत्ती ठेवता येत नाही किंवा संपत्ती राखायचा अधिकार नाही. त्यामुळे त्यांची जमीन संपत्ती त्यांच्याकडून काढून त्यांनी ती ब्राह्मणात वाटली पाहिजे असं मलबारच्या संस्थानिकास सांगून ब्राह्मणांनी शेतकऱ्यांची सर्व संपत्ती व जमीन हडप केली. हे खुद्द स्वामी विवेकानंदांनी एकोणीसशे अठराशे पंच्याण्णवमध्ये स्वामी ब्रह्मानंद यांना पत्राद्वारे कळवलं होतं. मग काही वर्षांनी तेथील शेतकऱ्यांनी मुस्लिम धर्म स्वीकारला व नंतर सूड घेण्यासाठी या सनातनींनी या सनातनी लोकांची त्या मुस्लिमांनी कत्तल केली. तीच भारतामध्ये जी गाजलेली दंगल आहे ती मोपला दंगल होती. तिसरी गोष्ट, काश्मीरी पंडितांनी तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी काशीला येऊन सनातनी वैदिक ब्राह्मणांना हात जोडून विनंती केली की आम्हाला हिंदू धर्मात परत घ्या. पण काशीच्या ब्राह्मणांनी त्यांना हिंदू धर्मात परत घ्यायला नकार दिला. ते निराश होऊन काश्मीरला परतले. याचा संदर्भ जर तुम्हाला पाहिजे असेल तर मधुकर पुस्तक, ज्याचे लेखक आचार्य विनोबा भावे, आजच्या काश्मीर प्रश्नाचं मूळ या ठिकाणी पाहायला मिळतं. चौथी गोष्ट, काश्मीरच्या राजाने आपल्या मुस्लिम प्रजेला हिंदू करण्याची मोहीम जी आखली तिला काश्मीरी ब्राह्मणांनी विरोध केला. त्यांना जर परत हिंदू केले तर आम्ही झेलम नदीमध्ये समाधी घेऊ अशी धमकी देऊन ती मोहीम थांबविली. पाचवा मुद्दा, महम्मद अली जिना यांचे आजोबा पुंजाजी जिना व त्यांच्या जमातीचे लोकही काशीला जाऊन सनातनी वैदिक ब्राह्मणांना परत हिंदू धर्मात घ्या अशी विनवणी करू लागले, पण त्यांनाही धर्मात घेण्यास नकार दिला. त्यावेळी पुंजाजी जिनाच्या नातवानेच भारताची फाळणी केली. याचा संदर्भ फाळणी आणि युगांतापूर्वीचा काळोख, ज्याचं लेखन वि ग कानिटकर यांनी केलेल्या पुस्तकामध्ये आढळतो.
सहावी गोष्ट, एकोणीसशे बहात्तरच्या दरम्यान महाबळेश्वरला स्ट्रॉबेरीच्या व्यवसायामध्ये धावड समाजाचे लोक स्ट्रॉबेरीचा व्यवसाय करत होते. ते बाटलेले मुस्लिम असले तरी त्यांनी हिंदू धर्म सोडला नव्हता, कारण त्यांच्याकडे रामनवमी, कृष्णनवमी, गुढीपाडवा, दीपावली, महालक्ष्म्या असे सण ते लोक साजरे करायचे. हळूहळू हाजी मस्तान, करीमलाला यासारखे स्मगलर आणि त्यांचे मुस्लिम सहकारी वारंवार त्या लोकांना, धावड समाजाच्या लोकांना अफजल खानाच्या कबरीवर घेऊन बरोबर घेऊन जेवणावळी करू लागले. नंतर ते धावड हळूहळू आपला हिंदू समाज, आपले हिंदू संस्कार विसरून पूर्णतः मुसलमानाप्रमाणे वागू लागले. तेव्हा दोष कुणाला देणार? सातवी गोष्ट, हिंदू ब्राह्मणांनी जर बाटक्या हिंदूंना हिंदू धर्मात आणण्यासाठी विरोध करण्याचा करंटेपणा केला नसता तर आज मुसलमानांची संख्या एवढी वाढलीच नसती. थोडक्यात हिंदू धर्माची वाट लावण्यात काही ब्राह्मण अग्रेसर होते असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. हे सर्व आपण पाहिलेल्या या ऐतिहासिक मुद्द्यावरून स्पष्ट होते. बहुजनांच्या बहुजन हिंदूंचं दैवत असलेले छत्रपती शिवाजी महाराज एक ते राजकीय परिपक्व होते, दूरदृष्टीचे होते, म्हणूनच त्यांनी या कर्मठ वैदिक ब्राह्मणांना बाजूला सारून नेताजी पालकर असतील, निंबाळकर असतील यांना हिंदू धर्मात परत घेतले व हिंदू धर्म आपला वाढीस लावला. तेव्हा हिंदू बांधवांनो अथवा अठरा पगड जातीतील बहुजनांनो बहुजनांनो एक गोष्ट लक्षात घ्या की वैदिक ब्राह्मणांनी इतिहास तुमच्यापासून इतके वर्ष का लपवून ठेवला होता? भारतात बहुजन हिंदूपैकी दलित व अस्पृश्य समाजाला त्यांच्यावर वैदिक ब्राह्मणांनी केलेल्या अन्यायामुळे व अत्याचारामुळेच मुस्लिम धर्म स्वीकारावा लागला. हा वास्तव इतिहास लपविण्यात येत आहे. नाशिकच्या काळाराम मंदिराबाहेर हजारो दलित अस्पृश्य लोक केवळ आम्हाला मंदिरात प्रवेश करून दर्शन घेऊ द्या म्हणून काही दिवस मंदिराबाहेर तळ ठोकून बसले होते, परंतु या कर्मठ आणि वैदिक ब्राह्मणांनी यांना मंदिरामध्ये प्रवेश करू दिला नाही. शेवटी नाईलाजाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला मूळ धर्म म्हणजेच हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्म स्वीकारला. हा इतिहास तर खूप ताजा आहे, आत्ता आत्ताची घटना आहे. तेव्हा मुळात वैदिक ब्राह्मण हे हिंदू नाहीत, तर त्यांनी केवळ भारतात निवडणुकीच्या माध्यमातून राजा निवडला जाईल हे जेव्हा ब्रिटिशांनी जनतेला मतदानाचा अधिकार देऊन जाहीर केले, तेव्हा यांनी धूर्तपणे निर्णय घेऊन स्वतःलाच हिंदू म्हणून घ्यायला सुरुवात केली. आणि आज त्याच वैदिक ब्राह्मणांनी बहुजन हिंदूवर सत्ता गाजविण्यासाठी आर एस एस, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, ए बी व्ही पी अशा अनेक संघटना काढून त्यामध्ये बहुजन हिंदूंना ओढले आणि या संघटनाचं पालकत्व, प्रमुख पद, मोठ्या मोठ्या खुर्च्या स्वतःकडे किंवा मोठी मोठी पदं ही स्वतःकडे ठेवली. याच संघटनामधून अपप्रचार करून अनेक वर्ष आर एस एसमधील ब्राह्मण बहुजन हिंदूंना भ्रमित करून मुस्लिमांना शत्रू समजतात किंवा शत्रू दाखवतात. अशा वेळी त्यांची सतत बे भीती दाखवून आम्हीच तुमचे कसे हितकर्ते आहोत हे मात्र ठासून सांगतात. म्हणूनच भारताला स्वातंत्र्य मिळून इतकी वर्ष झाली तरीही केवळ तीन टक्के असलेले वैदिक ब्राह्मण आजही सत्तेत आहेत आणि पंच्याऐंशी ते नव्वद टक्के असलेला अठरा पगड जाती हिंदूवर ते अत्याचार व सत्ता गाजवत आहेत. वैदिक ब्राह्मणांचे हे डावपेच बहुजन हिंदूंना समजूच नये म्हणून ते सतत काही ना काहीतरी उचापती करून बहुजन हिंदूमध्ये आणि मुस्लिमामध्ये दंगली घडवून आणत असतात. हे एक सामाजिक संघटन होऊ नये ही त्यामागची मुख्य भूमिका आहे आणि त्यालाच आपण बळी पडलो आहोत. तेव्हा दोष कुणाचा?